सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Shri Swami Samarth भक्त परिवार जोगेश्वरी मुंबई संचलित श्री स्वामी समर्थ हडपीड मठात सलग पाच दिवस सुरू असलेल्या धार्मिक कार्यक्रमाची सोमवारी उत्साहात सांगता झाली. असंख्य स्वामी भक्तांना या नयनरम्य सोहळ्याचे प्रत्यक्ष साक्षीदार झाल्याचे भाग्य लाभल्याने स्वामी भक्त भक्तिरसात दंग झाले.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
तळकोकणातील मुंबई स्थित असलेल्या स्वामी भक्तांनी स्वामींचा मठ आपल्या तळकोकणात असावा हे स्वप्न श्री स्वामी समर्थ भक्त परिवार जोगेश्वरी मुंबई या मंडळाने पाहिले होते. त्यामुळे स्वामींनी सांगितल्याप्रमाणे अशक्यही शक्य करण्याची ताकद फक्त स्वामींमध्येच असल्याने हे स्वप्न स्वामी पूर्ण करून घेणारच यावर स्वामी भक्तांची अढळ श्रद्धा होती. याचा प्रत्यक्ष अनुभव आल्याने स्वामींचा भव्य दिव्य मठ देवगड तालुक्यातील हडपीड गावात साकार झाला. गुरुवार चार एप्रिल ते आठ एप्रिल या कालावधीत श्री स्वामी समर्थांच्या मठाचा उद्घाटन व प्राणप्रतिष्ठापना सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शास्त्रोक्त पद्धतीने धार्मिक विधिवत पूजा अर्चा करून मठाचा कलशारोहण प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम दिमाखात संपन्न झाला. सोमवारी सकाळी मंदिरात श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. मोनिश पेडणेकर उभयतांनी सत्यनारायण तर आचरेकर उभयंतांनी स्वामींच्या मूर्तीचे पादुका पूजन केलं. यावेळी स्वामी भक्तांनी लिहिलेल्या सव्वा दोन करोड स्वामी नाम जपाच्या पुस्तिका स्वामींची मूर्ती ज्या बैठकीवर आरूढ झाली त्या बैठकीखालील तळघरात या पुस्तिका स्वामी नामाच्या जयघोषात ठेवण्यात आल्या. त्यानंतर स्वामींची महाआरती झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच नव्हे तर मुंबई, रत्नागिरी येथील स्वामी भक्तांनी दर्शनासाठी व महाप्रसादासाठी गर्दी केली होती. या उत्सव कालावधीत स्वामी भक्त मिलिंद साटम, माजी आमदार अजित कोकटे यांनी भेट दिली. यावेळी मठाचे अध्यक्ष प्रभाकर राणे, सचिव नंदकुमार पेडणेकर यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
स्वामींच्या कार्यामध्ये, प्रोग्रॅममध्ये म्हणा किंवा सोहळ्यामध्ये खूप लोकांनी आम्हाला मदत केली, खूप लोकांनी सहकार्य केलं, कळत नकळत काही लोकांनी सहकार्य केलं. आम्ही सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांना या कार्याच्या माध्यमातून शुभेच्छा देऊ शकतो. आमच्या हातून काय चूक झाली असेल किंवा चूक घडली असेल तर आम्हाला क्षमा करावी आणि असाच आनंद भक्तीचा घ्यावा, स्वामींच्या चरणापाशी येऊन लीन व्हा ना, एवढं मी सगळ्या जनतेला, सगळ्या भाविकांना, भक्तांना सांगू इच्छितो.